जिंकलेले आहे बघा छोटूसा, हा छोटूसा क्रिकेटर आलेला इकडे. आणि इकडे उंबरशेतचं आयोजन, तंबू इकडे आहे उंबरशेत. नमस्कार मंडळी, kokani driver dipesh या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बरेच दिवसांनी क्रिकेटची व्हिडिओ येणार आहे. तर हा रविवारचा दिवस आमचा, अर्थातच आम्ही येतो ग्राउंडला ओलला. तर उंबरशेत आणि खरवते यांनी टुर्नामेंट आयोजन केलेलं आहे इकडे. तर तिकडे आलोय. पहिला दोन्ही ठिकाणी पहिले राऊंड आम्ही हरलो, कारण का कट टू कट मॅची आलेल्या आणि टीम समोरच्या पण होत्या तशा. तर चला जाऊया इकडे. वांजलोली गावठणवाडी आणि सावरी मॅच चालू होतंय. तर इकडे बघा मॅच चालू होतंय, वांजलोली गावठणवाडी आणि सावरी. आणि बाजूला आमकोल चालू आहे आणि वांजलोली, ती पण वांजलोली हनुमानवाडी आणि इकडे गावठणवाडी. पहिलाच बॉल सावरीचा, स्पिन टाकलेला, कटिंग कटर टाकलेला. तर पहिलाच बॉल डॉट निघतोय अन्याकडून. दुसरा बॉल वाईट, भरपूर वाईट जातोय. तर बघा दुसरा बॉल रिपीट टाकायला लागतोय अन्यासाठी. आणि इकडे प्रेमला फुकटचा विकेट टाकायला होतोय, विकेट जाते इकडे प्रेमची. बॉल सावरीकडून वांजलोलीसाठी आणि हा मिडल स्टंपच्या वरतून जातोय आणि विकेट कडून चुकी होते. इथे एकच रन भेटतोय. तिसरा बॉल विक्कीसाठी. विक्की इथे उलट्या फिरवायच्या नादामध्ये बोल्ड, क्लीन बोल्ड. दुसरा झटका लागतोय वांजलोली संघाला. तर चौथा बॉल, बॉल जातोय का चौथ्या लाईनला, इथे बॉल अडतोय. तोपर्यंत दोन रन काढलेत. तिसऱ्या रनासाठी रनअप घेतले आणि तिसरा पण इझिली क्लिअर झाले, तीन रन निघालेत. आपल्यावरचा शेवटचा बॉल अनिलसाठी. अनिलनी स्टेटला मारलाय. इकडे दोन रन. बघा एक ओव्हर सात झाले, दुसऱ्या ओव्हर प्रगतीपथावरती दुसरी ओव्हर आणि पहिलाच बॉल कनेक्ट केलाय. तर इथे दोन रन निघतायत. इथे पण अडलाय बॉल आणि इथे तीन रन.
पहिल्याच बॉलवरती तीन दहा रन झाले. दुसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल अनिलसाठी. ह्याही बॉलवरती दोन रन इझिली निघतील. दोन बॉल बारा झाले. दुसरा बॉल सावरीकडून अनिलसाठी. अनिलने हा बघूया, इथे कॅच ड्रॉप होतोय आणि चौका जातोय, चौका जातोय. चार रन. बॉल हो अनिलच्याकडून इकडे मिस होतोय बॉल, डॉट. सोळा रन झाले, चार बॉल. पण दुसऱ्या ओव्हरचा पाचवा बॉल अनिलचा लेग, इथे पण दोन रन निघतायत. हा आता दिसणार तू. तर शेवटचा बॉल सावरीकडून आणि आला. हा इकडे मारला नाही तोपर्यंत दोन रन इझी. तिसऱ्या रनाला सावरीला बावीस करायचे, एकवीस करायचे, सॉरी एक किती करायचे सावरीला?
ए वीस झालं, एकवीस ला विन.
वीस झालं, एकवीस करायचे. तर चला जाऊया मॅच कडे. वांजलोली फिल्डिंग लावते, रन नीती आखते. बघूया एकवीस रन रोखते का वांजलोली गावठणवाडी. यांचीच व्हिडिओ आपली रील्स व्हायरल झालेली चांगली मस्तपैकी त्र्याण्णव के पर्यंत गेलेली. तर आता तीच टीम इकडे रणनीती आखते. पहिलाच बॉल विकी डेरेकडून, पहिलाच बॉल डॉट, पहिलाच बॉल डॉट सावरी संघाकडून निघालेला आहे. बॉल विकीकडून सावरीसाठी आणि या बॉलवरती किती निघतात बघूया. तर इथे दोन निघतायत. दुसऱ्या बॉलला दोन रन, दोन बॉल दोन झाले. तिसरा बॉल विकीकडून, हो इथे मस्त विकी असा प्रेमचा स्टम्पिंग. तिसऱ्या बॉलवरती विकेट. चौथा बॉल विकीकडून सावरीसाठी. कार्पेटच्या साहाय्याने बॉल जातोय आणि इथे मिस फिल्डिंग होते आणि दोन रन निघतायत तिथे. चार बॉल चार झालेत. पाचवा बॉल स्टंप विकेट. इथे मिडल विकीन उडवलेला आहे मिडल.
पाच बॉल पाच.
ओव्हरचा शेवटचा बॉल विकीकडून.
पाचला चार दिलेत आणि हा पण बॉल डॉट निघतोय, हा पण बॉल डॉट निघतोय. प्रेम दुर्गावळे सतरा रन रोखायचे सहा बॉल मध्ये. त्याच बॉल प्रेम कडून. इथे कॅच होते काय बघूया. एका हातामध्ये कॅच आणि अतिशय सुंदर असा कॅच घेतलेला आहे आणि विकेट जातोय पहिलाच प्रेमच्या बॉल वरती. तर दुसरा बॉल प्रेम कडून रिव्हर्स शॉट अटेंड करायचा होता पण रिव्हर्स अटेंड झालेला नाही. आणि इथे बॉल प्रेम कडून आणि हा एक डॉट बॉल निघतोय प्रेमचा. चौथा बॉल प्रेमचा. इथे पण रिव्हर्स अटेंड करत होते पण प्रॉपर कनेक्शन वगैरे काय झालेलं नाही. पायावरती बॉल आदळतोय आणि इथे पण डॉट बॉल निघतोय. तर पाचवा बॉल प्रेमचा, हा एक डॉट बॉल. बॉल लेफ्टीने खेळलाय आणि इथे कॅच होते काय बघूया. आणि इकडे कॅच, इथे पण विकेट जातोय. आणि अशा प्रकारे वांजरोली गावठणवाडी विन झालेली आहे. सेकंड राऊंड विन झाले ना रे, सेकंड राऊंड विन झालेली आहे. हा आता चालू आहे तिसरी, तिसरा राऊंड बघा, दोन राऊंड जिंकले आंबोलीवाले. इकडे सावंतवाडी बरोबर ना? हा. आणि इकडे उंबरशेतचं आयोजन, तंबू इकडे आहे उंबरशेत. सगळ्यांचं जेवण चालू आहे. अशी मस्त अशी सोय केलेली आहे, जेव जेव जेवणाची सोय मस्त केलेली आहे. आम्ही पोटभर जेवलोय. तर जेवणाची सोय मस्त केलेली, पोटभर भेटलंय सगळ्यांना. इकडे बॅनर देणगीदार सगळे, इकडे सगळे देणगीदार आहेत. तंबू आहे इकडे खरवतेवाले आणि अशा ट्रॉफ्या ठेवल्या नाहीत खरवत्यानी. बाजूबाजूला तंबू आहेत आणि एकच बाजूबाजूला ग्राउंड पण आहेत. तसेच ह्या पण ट्रॉफ्या चांगल्या आहेत.
दिव्या जेवायला ये.
जेवलो मस्त, चार वाट्या खाल्ल्या आम्ही. <laughs> नाराजी दूर करून टाकली हो, नाराजी दूर करून टाकली हो. <laughs> मग तर बघा खरावतेमध्ये सेमीफायनल चालू आहे. पेवे सनी आणि वांजलोली गावठणवाडी. इकडे लव लव बर्ड उतरलं इकडं आणि तिकडे अनिल शिंदे. एक मंडणगड मधली टीम आणि एक दापोली मधली टीम. हे किती किती बॉल? दहा बॉलची दहा बॉलची सेमी फायनल चालू आहे खरावते मध्ये. फर्स्ट बॉल, पहिलाच बॉल अनिल साठी. ओ हो हो हो, बॉल अडला इकडे. पहिलाच बॉल, दुसरा बॉल प्रेमनी कट केलाय आणि ह्या बॉलवरती दोन रन भेटतायत. आतापर्यंत दोन निघालेत, हा तिसऱ्याला आणि दोन रन. बघ इकडे दोन बॉल तीन निघालेत. आणि साईडच्या पिचवरती उंबरशेत मध्ये साखरी आले आणि भोसते. इकडे पण पहिलाच बॉल भोसतेकडून साखरीची बॅटिंग आहे. पहिल्याच बॉलवरती विकेट होतोय वाटतं. कॅच कॅच. इकडे साखरीचा पहिल्या बॉलवरती पहिला विकेट गेलाय. आणि इकडे सेकंड पिचला तिसरे तिसरा बॉल टाकला, तिसरा बॉल टाकला, दोन बॉल दोन बॉल तीन रन झाले तिकडे. हा दुसरा वाईट टाकला, चार झाले. तीन बॉल दोन बॉल तीन दोन बॉल तीन झाले असतील. दोन झाले का? तर तिसरा बॉल प्रेमचा, तोपर्यंत प्रेम पोहोचला आहे. दोन रन. हा तीन बॉल सहा. इकडे तीन बॉल सहा झालेत. आणि इकडे पहिल्याच बॉलवरती विकेट गेलेला. स्ट्राईकला आलाय किरण. सेमी, ही पण सेमी चालू आहे ना. Ball Devik, wide ball, wide ball. तर इकडे एक दोन रन काढलेत. हे किती झाले अंकुश? दोन झाले, दोन बॉल दोन झाले तिकडे. आणि इकडे वाईट पाच झाले ना इकडे, पाच झाले ना, सात झाले, तीन बॉल सात झालेत. आणि इकडे तर इकडे मी थ्रो बरोबर आलेला, थ्रो पकडला नाही त्यामुळे तीन रन निघाले तिकडे. तर प्रेमने काढले नाही बॉल, आपला ढकललेला आहे, सॉरी लेगला ढकललेला आहे. दोन रन काढले तिकडे. चार बॉल, पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल. प्रेम रिव्हर्स खेळतोय.
तोपर्यंत पोहोचला. किती आले? नऊ झाले. ए नऊ झाले प्रेम, नऊ झाले. पाच बॉल पहिल्या ओव्हरला नऊ झाले. इकडे बघूया किती झाले. एक एक ओव्हर झाली काय? एक किती झाले? किती झाले?
सात सात सात.
सात झाले तिकडे भोसलेवाल्यांचे, सॉरी साखरेंचे सात झाले. आणि इकडे नऊ रन झाले ते एक ओव्हर. पाच बॉल नऊ रन आणि इकडे साखरेवाल्यांचे सात रन. दुसऱ्या ओव्हरचा दुसरा बॉल वांजलोलीसाठी व्हाईट, व्हाईट प्लस व्हाईटचा बॉल कुठे गेला काय दिसतच नाही आहे. कुठे गेला बॉल? आला. दोन रन निघालेत. ए विकी किती झालेत? बारा झाले. दुसरा बॉल रिपीट. इकडे अनन मारला नाही. इकडे तंबू मध्ये दोन रनासाठी जातोय. तंबू मध्ये दोन रन. आणि इकडे दुसरी ओव्हर लाचचा बॉल होता. किती झाले इकडे?
दोन.
ए अंकुश किती झालेत?
दोन दोन.
नाही माहिती. स्कोर किती झाले तिकडे?
हे बघ.
तिकडे शेवटचा बॉल बाकी आहे. बघा इकडे तिसरा बॉल आणि ऑफला टाकला आहे. इकडे सिक्स. अन्याच्या बॅट मधून निघालाय सिक्स. अजून दोन बॉल बाकी आहेत. तिसरा बॉल आणि इकडे कट. बॉल पाठीकडे अडतोय. तोपर्यंत इकडे एक रन आणि दुसरा रन. इकडे कोण नाही पकडायला. तर दोन रन निघतायत. वीस नि दोन बावीस झाले. अजून एक बॉल बाकी आहे. इकडे अजून एक बॉल बाकी आहे. बावीस झालेत. वाल्याने टार्गेट दिलंय दहा बॉल मध्ये सोळा करायचे आहेत भोसते मध्ये. आणि इकडे पहिली इनिंग अजूनपर्यंत चालू आहे. शेवटचा बॉल आहे, त्याच्यावरती समजेल किती टार्गेट देते वांजलोली. आणि इकडे अन्याच्या बॅट मधून इकडे मिस फिल्डिंग होते. तोपर्यंत दोन रन आणि हा तिसऱ्याला पोहोचतोय. तिसरा पण निघालाय. म्हणजे पंचवीस रन झालेत. सव्वीस ला विन काय आहे इकडे पेवेवाल्यांना. ए सव्वीस करायचे, सव्वीस करायचे आहेत पेवेवाल्यांना. दहा बॉल मध्ये सव्वीस करायचे आहेत.
आणि इकडे सोळा करायचे आहेत भोस्तेला. साखरीने दिलेला इकडे टार्गेट आणि इकडे वांजरोली गावठणवाडीने दिलेला टार्गेट पेवे. इकडे फायनलचा सेमीचा पहिलाच बॉल विकीला आणि इकडे अनिलने कॅच सुटले. इकडे बॉल आला आतमध्ये. पहिल्याच बॉलवरती लेफ्टीची कॅच होती, मिस फिल्डिंग, कारण का तिथे सगळी माती आहे. आणि पहिल्याच बॉलवरती तिकडे दोन रन निघालेत. आणि इकडे आज इकडे किती झाले? ए किरण, किती पहिली ओव्हर झाली की
झाली झाली, दुसऱ्या ओव्हर चालू आहे. पहिलाच बॉल झाला. हा वाईट गेला, वाईट गेला, वाईट गेला.
किती झाले? किती झालेत? नाही, तुमचे रन किती झालेत?
अं, तरी पण झाला असतो नऊ झाला असतो, नऊ नऊ.
नऊ झाले पहिल्या ओव्हरला.
हा चौका केला पाहिजे.
तर इकडे सोळा करायचे तिकडे.
हा सोळा पाहिजे.
तर हा दुसरा हा जातोय सिक्स, इकडे सिक्स, दुसऱ्या बॉलला सिक्स विकीच्या. आठ रन झाले, सव्वीस करायचे आहेत. तिसरा बॉल विकीचा, डॉट बॉल आणि इकडे विकेट देतोय लेफ्टी. तिसऱ्या बॉलला विकेट लेफ्टीचा. दोनला पाच आहेत आणि ह्या बॉल मारलेला आहे आणि इथे जातोय चौका. तर इकडे चौका जातोय आणि एक बॉल एक, दोन दोन बॉल पाच होते ना, एक बॉल एक ची मॅच आली इकडे साखरी आणि भोस्ते.
एक पाहिजे, एक पाहिजे ना. एक बॉल एक, एक बॉल एक आहे, एक बॉल एक आहे, एक बॉल एक आहे.
इकडे विकीचा चौथा बॉल असेल ना? नाही, हा चौथा बॉल आहे. चौथा बॉल विकीचा गॅप मध्ये ढकलला आहे. तोपर्यंत इकडे मिसफील्ड होते आणि इकडे दोन रन. हे दोन काढले की तीन काढले? दोन काढले. किती झाले रे? आ तिकडे किती? नऊ झाले, नऊ दहा झाले, दहा झाले. तर पाचवा पहिल्या ओव्हरचा शेवटचा बॉल आणि इकडे विकीने काढलेला आहे क्लीन बोल्ड. साखरी एक बॉल एक आणि इथे बॉल डॉट आणि इकडे भोस्ते फायनल मध्ये गेले. मेन विकेटीची गलती झाली, चुकी झाली होती इकडे. आणि बघा इकडे दुसरी ओव्हर चालू झालेली आहे. कुठे गेला बॉल? दिसलाच नाही तो. बघ, तो आपला गेला बघ, तो आपला गेला तिकडे. तर पहिल्याच बॉल वरती दोन रन काढलेत.
प्रेमच्या पहिल्या बॉलवरती दोन. तर इकडे चार बॉल चौदा. पेवे कोण? ए पेवे कोण रे तुम्ही? गावठण ना? मग पेवेवालेत ना पण. तर चार बॉल चौदा पाहिजे पेवेवाल्यांना. दुसरा बॉल प्रेमचा बॉल जातोय अन्याकडे. इकडे फिल्डिंग तर झालेली आहे बरोबर. तर या बॉलवरती दोन रन निघतायत. तीन बॉल बारा रन. तीन बारा करायचे तिकडे, तीन बारा. तर चौथा बॉल आणि इकडे सॉरी तिसरा बॉल होता. हा पाच बॉलची मॅच आहे ना. तर इकडे डॉट दोन बारा आहेत, दोन बॉल बारा रन. सेमीची अटीतटीची असा रंगत. दोन बॉल बारा. बघूया होतात काय. मारलेला तर आहे इकडे आणि इकडे कॅच आउट. अनिलनी कॅच पकडलेले आहे आणि एक बॉल बारा चा बॉल आणि इकडे वांजरोली गावठणवाडी फायनल मध्ये फायनल ती खेळेल आता. अं, आणि पेवेवाले पेवे गावठणवाले तीन नंबर. आणि याच्यात आता फायनलचा सामना होणार आहे. इकडे फायनलचा सामना होणार आहे. सहा बॉलचा बहुतेक तरी सहा बॉलची फायनल असणार, कारण का त्या अंधार झालेला आहे आता. तर बघा सहा बॉलची फायनल होणार आहे आणि इकडे खरवत्यामध्ये खेळते गावठणवाडी, वांजलोली गावठणवाडी आणि उंबरशेत यांची फायनल होणार आहे सहा बॉलची, सहा सहा बॉलची. आणि इकडे स- इकडे सावंतवाडी आहे, अं, उंबरशेतमध्ये सावंतवाडी आणि भोस्ते. इकडे पण सहा बॉल ना, इकडे पाच बॉल खेळवत आहेत फायनल. पहिलाच बॉल इकडे झालाय. पहिल्याच बॉलवरती दोन रन निघाले तिकडे. दुसऱ्या बॉलला विकेट गेलाय भोस्तेचा. ए- दोन बॉल दोन झालेत, दुसऱ्या बॉलला विकेट गेलाय. तर तिसरा बॉल सावंतवाडीकडून. ते बघूया ह्या बॉलवरती किती रन निघतायत. या बॉलवरती पण दोन रन निघालेत. ओ इकडे स्टंपला बॉल लागून तीन रन. तीन बॉल पाच. चौथा बॉल आणि शेवटचा बॉल एक किती झालाय? तर इकडे शेवटचा बॉल बाकी आहे. सावंतवाडी इकडून भोसतेसाठी शेवटचा बॉल पहिल्या. आणि इकडे विकेट. तर इकडे किती झाला इकडे बघूया. फायनलला खेळ. ए किती झालाय? ए किती झालाय? पाच बॉल सात करायचे. तर पाच बॉल सात करायचे आहेत सावंतवाडीला, मांदिवली सावंतवाडी. तर इकडे बघा पहिल्याच बॉल पहिल्याच बॉलवरती दोन रन निघालेत. पाच बॉलला सात करायचे सावंतवाडीला. तर बघा आपल्याला आलाय आता आमलेट पाव. संध्याकाळी पावणे सात वाजता खातोय बघा. आणि इकडे गल्लीत ढकललं नाही दोन रनासाठी, तर तीन. तर इथे विकेट जातोय चौथ्याला. तीन निघालेत, दोन बॉल पाच झालेत. चौथ्याला आउट झालाय. तिसरा बॉल आणि इकडे डॉट निघतोय बॉल. दोनला सात, दोनला दोन करायचे. हे दोनला दोन पाहिजे ना बहुतेक, तरी दोन बॉल दोन पाहिजे. तीन बॉल झाले ना. अंधार झालाय, मी खातोय त्यामुळे असा आवाज येईल. इकडे दोनला दोन पाहिजे सावंतवाडीला. इकडे कॅच ड्रॉप, एक रन निघाला. एकला एक पाहिजे. इकडे एकला एक सावंतवाडीला. आणि इकडे सावंतवाडी एक नंबर. सावंतवाडी जिंकलेले इकडे भोसतेवाल्यांना हव हरवलेली आहे इकडे. सावंतवाडीचा जल्लोष. मला वाटतं या वर्षातली दुसरी ट्रॉफी असेल सावंतवाडीची. हा असतो जल्लोष. दुसरीकडे फायनल चालू आहे. पाच बॉल झाले, हा शेवटचा बॉल आहे. किती रन झाले ते आपल्याला माहिती नाही. या बॉलवरती समजेल किती टार्गेट देत आहे ते उंबरशेतला वांजलोली संघ. आणि इकडे मिस फिल्डिंग होते. तोपर्यंत दोन रन.
कितीचा टार्गेट बघूया उंबरशेतला. इकडे इकडे तर सावंतवाडी एक नंबर जिंकलेली आहे उंबरशेत मध्ये आणि इकडे उंबरशेत खरवतेमध्ये खेळते फायनलचा आहे. आणि वांजलोली किती झालेत बघूया, किती करायचेत. ए किती आहे टार्गेट, किती आहे रे? सहा बॉल बारा, सहा बॉल बारा करायचा उंबरशेतला. फायनलचा उंबरशेतला पहिलाच बॉल आणि पहिला बॉल <laughs> तर एक बॉल एक निघालाय, बारा करायचे आहेत उंबरशेतला. तर दुसरा बॉल आणि इकडे कट कॅच, दुसऱ्या बॉलवरती विकेट जातोय उंबरशेतचा. तिसरा बॉल ना, तर बॉल जातोय, तर इथे एकच रन, तर इकडे विकेट दिलाय. तर चौथा बॉल इकडे डॉट जातोय, इथे डॉट जातोय बॉल. इथे काही दिसत नाही कारण का अंधार झालाय पूर्ण. इकडे बघा काहीतरी फंक्शन चालू आहे. वाजलेत वाजलेत किती आता? सात वाजलेत, सातला पाच मिनिटं आहेत. हा आणि हा पाचवा बॉल ना, पाचवा बॉल. आणि हा बॉल कुठे गेला आहे आता? चार रनांसाठी जातोय बॉल. नाही बॉल अडवलाय तिकडे, बॉल दिसलाय त्यांना, दिसलाय खेळाडूंना बॉल दिसलाय. आता थ्रो केलेला आहे, प्रेमला पण बॉल दिसलाय. <laughs> एक बॉलला किती पाहिजे? एक बॉलला सात पाहिजे इकडे बॉल. आणि इकडे डॉट बॉल आणि इकडे वांजलोली जिंकलेली आहे बघा. छोटूसा, हा छोटूसा क्रिकेटर आलेला इकडे, जल्लोष बघा छोटूसा क्रिकेटचा. तर वांजलोली फर्स्ट जल्लोष वांजलोली संघाचा. चला आता आम्ही जातो घरी. ये चला आता मी जातो घरी. ए प्रेम कुठे गेला? ए प्रेम कुठे गेला? चला आता मी जातोय घरी, आता थांबत नाही आम्ही. <laughs> तर जल्लोष. ए चला आता जातोय आम्ही घरी, थांबत नाही आम्ही. चला बाय बाय, कारण का सात वाजलेत, आम्हाला जायचं आता. विद्यू गेला कुठं?
हे काय कल्प्या काय, हे कल्प्या काय. अं, तर बघा फायनल झालेली आहे. अंधार पण खूप झाला इकडे. एक नंबर मारले खरावत्या, आपले खरावत्यामध्ये वांजलोली गावठणवाडीने मारले एक नंबर आणि दोन नंबर अं, उंबरशेत, दापोली उंबरशेत. आणि उंबरशेतमध्ये एक नंबर मारलाय तो सावंतवाडी, मांदिवली सावंतवाडी. आणि दोन नंबर मारलाय भोसते. आणि तीन नंबर कोण आला रे तुमच्याकडे? हा तीन नंबर इकडे तीन नंबर साखरी आले. हे तीन नंबर आलाय ना तुमचा? हो. तर इकडे उंबरशेत मध्ये तीन नंबर आलाय साखरीवाल्यांचा. आणि क- ए यांच्या इकडे कोण आलं रे? तीन नंबर इकडे कोण आलाय?
साखरी.
तर इकडे तीन नंबर, ए, इकडे साखरी नाही, उंबरशेत मध्ये साखरी आली ना. खरवतेमध्ये तीन नंबर कोण आलाय? तीन नंबर कोण आलाय तुमच्याकडे? ए तीन नंबर कोण आला इकडे?
ए विदू कुठं आहे?
तो मग हरवला कुठं विदू?
चष्मा आहे तुझ्याकडे माझा.
विदू हरवला पेवेसनी. तीन नंबर इकडे पेवेसनी. तर मित्रांनो, ही तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, टाटा.